ASTHA TIMES, समाजसेवेची आस्था असणारं एकमेव व्यासपीठ.
राजमुंद्री, आंध्र प्रदेश येथे नुकत्याच झालेल्या 25व्या सब ज्युनियर राष्ट्रीय फेन्सिंग तलवारबाजी स्पर्धेत 14 वर्षाखालील गटात आसगाव, तालुका पन्हाळा येथील कुमारी जिजाऊ जीवन पाटील हिने वैयक्तिक फॉईल प्रकारात सुवर्णपदक आणि टीम फॉईलमध्ये ब्रॉन्झ पदक पटकाविले. 11 वर्षाच्या जिजाऊ पाटील हिने उपांत्यपूर्व लढतीत बिहारची राज केसरला 15.6 अशा गुणांनी हरविले आणि अंतिम सामन्यात चंदीगडच्या चामोली रुबीला 15.9 गुणांनी हरवून सुवर्णपदक पटकाविले. जानेवारी महिन्यामध्ये झालेल्या शालेय क्रीडा स्पर्धेत तिने रौप्य पदक पटकावले होते. तिने आतापर्यंत चार राष्ट्रीय स्पर्धेत सहभागी होऊन सहा राष्ट्रीय पदके पटकावली आहेत. तसेच 2022मध्ये थायलंड येथील आंतरराष्ट्रीय स्पर्धेत रौप्य पदक पटकावले होते. तिने फेन्सिंग खेळ प्रकारात सर्वोत्तम कामगिरी करत महाराष्ट्राचे नाव साता समुद्रपार केले आहे. कुमारी जिजाऊ पाटील ही आसगाव, तालुका पन्हाळा या गावाची असून अक्षरनंदन पुणे या मराठी शाळेची विद्यार्थिनी आहे. एन गार्ड फेन्सिंग अकॅडमी, बालेवाडी येथे महाराष्ट्र राज्याच्या खेळातील सर्वोच्च शिवछत्रपती पुरस्कार विजेती आणि आंतरराष्ट्रीय खेळाडू श्वेता चंडालिया मणिपूरचे बोम्मय, तमिळनाडूचे शंकरा यांच्या मार्गदर्शनाखाली कसून सराव करते. तिला भारतीय तलवारबाजी असोसिएशनचे अध्यक्ष आमदार सतेज पाटील यांचे मौलिक मार्गदर्शन लाभले आहे. या यशामध्ये तिला तिचे आजोबा, जिल्हा परिषदेचे माजी सदस्य पी. डी. पाटील आसगावकर, वडील जीवन पाटील, आई मनीषा पाटील हिचे सहकार्य लाभले. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी स्पोर्ट्स प्रतिनिधी अनिल पाटील.
आमच्या नवीन नवीन बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या ASTHA TIMES न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.